आपलं जर नवजीवन असेल तर तुम्हाला वातावरण, ह्या वातावरणात पावसाळ्यात रुद्रास्त्राची गरज लागते बुरशीसाठी. ह्या वातावरणात नवजीवन सोडल्यानंतर बुरशीचं सुद्धा 100% कंट्रोल केलं जातं. अशा पद्धतीनं मुळीचं सुद्धा काम चांगल्या पद्धतीनं वाढतं, मुळीची कार्यक्षमता वाढते, प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते, अन्न तयार करायचा वेग वाढतो. एकाच औषधामुळे एवढ्या सगळ्या क्रिया घडतात. आणि तुमचा खर्च कितीवर आला बघा ना तुम्ही. आता हे सगळ्या औषधाचं मिळून 7-8 हजार रुपये त्यांनी खर्च सांगितला आहे. आपल्या औषधाचा 5.5 ते 6 हजार रुपये खर्च झाला, त्याच्यावर ही कळी निघाली. बुरशीचं औषध सुद्धा मारायची गरज नव्हती. म्हणजे सांगायचा उद्देश का तुम्हाला अत्यंत कमी खर्चात 56,000 कुणीकडं, 53 का 56, 53,000 कुठं, 7-8 हजार रुपये कुठं, किती पटीचा म्हणजे 8 पटीचा फरक पडला. 7 8 56, बरोबर आहे का? 8 पटीनं खर्च कमी झाला सेटिंगचा. आणि थंडीच्या दिवसात, मागच्या वेळेस थंडीच्या दिवसात धरली होती का?
नाही, जानेवारी.
जानेवारीमध्ये धरली होती. पूर्णपणे कडाक्याच्या थंडीतली बाग 8 पटीनं खर्च कमी झाला आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे मित्रांनो. आपल्या प्रत्येक औषधाचा रिझल्ट तुम्ही चेक करायचा, प्रत्येक औषधाचा रिझल्ट तुम्हाला मिळणार. कारण माझी भावना ही सेवेची आहे, त्याच्यामुळं परमेश्वराची शक्ती माझ्या औषधाच्या पाठीमागं आहे, मला आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं हा रिझल्ट येतो. मी काय फार मोठा शास्त्रज्ञ नाही, फक्त मनातली भावना चांगली आहे, त्या भावनेच्या जोरावर तो आशीर्वाद मिळतो आणि असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो.